अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला सर्वांचा लाडका शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आपल्या सर्वांना माहीतच आहे, आज जी वेळ आलेली आहे ती आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. सर्वांचे डोळे पाणावलेले आहेत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. जगभरातून सर्वच जण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. त्याचमध्ये मुंबईचा लालबागचा राजा म्हटला जाणारा त्या बाप्पांचं असं काय घडलंय जे विसर्जन करताना बाप्पा पाण्यातच जायना गेले. ज्या वेळेला गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली त्या वेळेला बाप्पा पाण्यात जे विसर्जन करण्याच्या वेळेला बाप्पांची जी मूर्ती होती ती अफाट प्रयत्न करून सुद्धा बाप्पांची मूर्ती पाण्यात जात नव्हती. याच्या पाठीमागे काय नेमकं कारण आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपण बाप्पांना, आपल्या लाडक्या गणपती बाप्पा आपण आपल्या घरी घेऊन येतो आणि घरी घेऊन आल्याच्या नंतर बाप्पांची 9 दिवस मनोभावे आपण पूजा अर्चना करतो आणि ज्या वेळेला बाप्पांना निरोप देण्याची वेळ येते त्यावेळेला सर्वांचंच एक हृदय पिळून जातं. कारण खरोखरच एक गणपती बाप्पा सोबत एक वेगळी नाळ एक लहान बालकांची, आपल्या सर्व वयोवृद्धांची एक जोडली गेलेली आहे आणि बाप्पांचा निरोप देण्यासाठी ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला सर्वांचे डोळे पाणावतात. पण भलतंच असं काहीतरी घडलंय जे आजपर्यंत कोणी पाहिलंही नाही, बघितलंही नाही आणि ऐकलंही नाही. लालबागचा राजा, मुंबईचा राजा म्हटला जाणारा आपला गणपती बाप्पा ज्या वेळेला विसर्जन मिरवणूक निघाली त्यावेळेला धूमधाममध्ये मिरवणूक निघाली. ऐन सकाळी 9 वाजता गिरगाव चौपाटीवर आणल्याच्या नंतर ज्या तराफ्यावरती बसून जो तराफा जो बनवला गेलेला आहे, ज्याच्यावरती मूर्ती बाप्पांची ठेवून तो गुजरातला बनवलेला आहे आणि तो गेल्या वर्षीप्रमाणे त्याच्या कितीतरी पटीने तो मोठा आणि वेगळा बनवलेला आहे, गुजरातमधून आणलेला आहे तो. त्या तराफ्यावरती बसून बाप्पांना विसर्जन करायचं होतं. मग असं काय घडलंय नेमकं? मग गणेश मंडळाकडून काय चुकलंय किंवा तिथल्या काही जे पूजा अर्चना जे करतात, जे पुजारी आहेत त्यांच्याकडून असं काय चुकलंय? अशी नेमकी काय चूक भूल झाली जेणेकरून बाप्पा त्याच्यामध्ये जायना गेले? तराफ्यावर एवढा मोठा तराफा असताना म्हणजे लाखो हजारोची भीड होती. अख्खे सगळ्या लोकांच्या नजरा फक्त आणि फक्त त्या गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीवर होती. मग नेमकं असं काय घडलंय? आज विचार करा तुम्ही. सगळ्यात महत्वाचं तर माझा तर हाच पॉइंट आहे, ज्या वेळेला तिथे काही लोक, गोरगरीब जनता तिथे दर्शनासाठी जाते, आपल्या प्रत्येकाने तो व्हिडिओ पाहिलेला आहे.
तिथल्या मंडळाचे जे लोक, जे सिक्युरिटी गार्ड असतील, जे काही लोक आहेत, त्यांची तिथली वागणूक कशी आहे ही आपण सर्वांनी पाहिलेली आहे. अरेरावीची भाषा करणे, कोणाच्या तरी अंगावरती जाणे, त्यांना मारहाणाचा असा काहीतरी करणे, असे अनेक सोशल मीडियावरती व्हिडिओ आलेले आहेत. मग हे बाप्पा कसं सहन करतील? एवढंच नाही तर मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी जे लोक आंदोलन करण्यासाठी जे मुंबईच्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी मुंबईमध्ये त्यांना जेवणाची परेशानी झाली, एवढी भयानक परेशानी झाली पहिल्या दिवशी त्यांना, एवढी भयानक परेशानी झाली त्या लोकांची की त्यांना खिशात पैसे असताना सुद्धा त्या लोकांना अन्न मिळत नव्हतं, पाणी मिळत नव्हतं, चहा मिळत नव्हता किंवा नाश्ता मिळत नव्हता. मग अशा वेळेला त्यांना आठवण झाली आपल्या बाप्पांची की गावातून आलेली लोक, खेड्यापाड्यातून आलेली लोक, ज्यांनी कधीही आयुष्यात मुंबई पाहिलेली नाही, असे बहुतांश लोक त्या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेले होते. मग त्यांचं डोक्यामध्ये एकच गोष्ट क्लिक झाली की अरे बाबा, मुंबईचा लालबागचा जो राजा आहे त्याचं खूप नाव आपण ऐकलेलं आहे. अनेक लोकांनी त्याच्या माध्यमातून तिथून देणग्याही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी ते तिथे जेवणासाठी गेले. जो लंगर जो भरतो तिथे बाप्पांच्या नावावरती, तो तिथे प्रसाद घेण्यासाठी तिथे गेले असताना तो सुद्धा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला की ते मराठा आंदोलकाशी कशा प्रमाणे ते सिक्युरिटी गार्ड बोलत होता. त्यांना तिथे ते मुंबईमध्ये दाखल झाल्याच्या नंतर, आंदोलक जेव्हा मुंबईमध्ये दाखल झाले त्यावेळेला त्यांनी अन्न पूर्णपणे बंद करून टाकलं की जोपर्यंत हे लोक आहेत तोपर्यंत इथं कुठलंही अन्नदान होणार नाही. आज शिर्डीमध्ये जावा, शिर्डींच्या साईबाबांच्या इथे मी माझा एक व्हिडिओ टाकलेला आहे. खरोखर मित्रांनो, लाखो करोडोच तिथे दान येतं, पण सेवाही तशीच आहे. आपल्या ताटातलं अन्न संपण्याच्या अगोदर लगेच लाईनला जे वाडेकरी आहेत ते लोक येतात. पोळी असेल, भात असेल, भाजी असेल, लोणचं असेल, ठेसा असेल, सगळ्या प्रकारचं असं आपल्याला भाजी वगैरे सगळं देण्यासाठी, ते सर्व करण्यासाठी ते लोक येतात. का तर आपण श्रद्धालू आहोत, आपण सगळ्यात पहिले आपण भारतीय आहोत, बाबांना मानतो, प्रत्येक भगवंताला आपण आदर मान सन्मान करतो, आपण त्यासाठी तिथे जातो ना. मग तो तिथला प्रसाद खाल्ल्याच्या नंतर एक आत्म्याला एक शांती मिळते की हा, आपण इथे ह्या ठिकाणी पवित्र ठिकाणी आलो आणि तिथला आपण भंडाऱ्यामध्ये तिथला तो प्रसाद खाल्ला. पण मुख्य कारण काय आहे? मुख्य कारण हेच आहे मित्रांनो की त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं एकदम नाराज झालेले आहेत. मी हे सत्य सांगतोय, कारण मीही गणपती बाप्पांना मानतो. कारण माझ्या आयुष्यामध्ये आम्ही लहानपणी आम्ही गणपती गावात बसत होतो, आम्हाला माहिती आहे काय आहे ते.
कारण कोणाला एकतर मानायचं नाही ना, तर मग बोटही करायचं नाही. मी ह्या तत्वाचा माणूस आहे. सगळ्यात पहिलं प्रथम मला एकच मी प्राधान्य देतो की ह्या लोकांनी जे अन्नछत्र जे बंद केलं, लक्षात घ्या, प्रत्येक पंचवार्षिकला नाही तर प्रत्येक वर्षी बाप्पांचं विसर्जन होतं आणि बाप्पा सुखात आनंदात तिथून त्या ठिकाणी विसर्जन केलं जातं. पण ह्याच वर्षी असं का घडलं? इथून पाठीमागेही तिथल्या लोकांनी, सिक्युरिटी गार्डनी अनेक लोकांना असं केलेलं आहे. मग त्यावेळेला त्या लोकांचा त्रास बाप्पांनी सहन केलाच ना. पण आज कुठेतरी गणपती बाप्पावरती, म्हणजे त्या विघ्नहर्ता म्हणतात त्यांना, त्या विघ्नहर्त्यावरती ते बोट गालबोट लागलेलं आहे ना. मग शेवटी गणपती बाप्पा आहेत ते, ते कसं सहन करणार आणि त्यांनी सहन कसं करावं? कारण त्यांच्या दारामध्ये कोणीतरी दोन घास खाण्यासाठी अपेक्षेने त्या उमेदीने आलेला आहे आणि त्या ठिकाणी डायरेक्ट सांगितलं जातं की जेवण बंद आहे. मग नाव कोणाचं बदनाम होतंय? देवाचंच ना. मग देव कसा तुमच्या पूर्ण सेवा करून घेईल? सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळचे किती वाजेपर्यंत हे चाललंय, हे तुम्ही प्रकरण पाहिलेलं आहे मित्रांनो. ज्यांचं जे म्हणता ना, जे लोक देव नाही, परमेश्वर नाही, अल्ला नाही, भगवान नाही, गॉड नाही, त्यांनी कालचं हे पाहायला पाहिजे होतं हा पराक्रम. त्यांच्या लक्षात आलं असतं नेमकं काय आहे, भगवंत आहे का नाही आहे, हे नास्तिक लोकांना आवर्जून बघावा हा व्हिडिओ. त्यासाठीच मी सांगतोय, खास जो काही प्रकरण काल जो घडलेला आहे तो पूर्णपणे 101% नाही, 100 अँड अबोव्ह पर्सेंट हे तेच प्रकरण आहे. जे आंदोलक जेवढे तिथे गेले होते त्या आंदोलकांना जेवण भेटलं नाही म्हणून हे प्रकरण घडलेलं आहे, बाकी काही नाही. जाता जाता तुम्हाला एकच सांगतोय, गुजरातवरून एवढी मोठी तराफा जो आणला, त्या तराफ्यावरती बसून सुद्धा बाप्पांना लोकांना कसरत करावी लागली आतमध्ये घेण्यासाठी, तरी सुद्धा बाप्पा येत नव्हते. मग कमाल करा मित्रांनो, तिथे त्या यंत्रणा सुद्धा बंद पडल्या. जिथे आपलं हे बंद होतं ना, तिथून ते चालू होतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे द्यायचं नाही ना तर असं गालबोटही लागू देऊ नका कुठल्याही देवाधर्माला. सरळ हाताने सुरू केलेलं आहे तर दानधर्मही करायला शिका. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.